हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल उपवासाची चटपटीत भाकरी. ही भाकरी अगदी 5 मिनिटात तयार होते, खरंच. कारण तुम्ही जर माझा या आधीचा उपवासाचं प्रीमिक्स हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल की आपण उपवासाचं प्रीमिक्स तयार करून घेतलं आहे आणि ह्या प्रीमिक्समुळे आपण कुठलाही उपवासाचा पदार्थ अगदी झटपट बनवू शकतो. या प्रीमिक्सची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. हे आपण तयार केलेलं प्रीमिक्स म्हणजे उपवास भाजणी, इथे मी ते 1.5 कप घेतलेलं आहे. 1.5 कप उपवास भाजणीमध्ये साधारण 4 भाकरी होतात. आता हे 1.5 कप प्रीमिक्स म्हणजेच उपवासाची भाजणी आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि त्यामध्ये मी 1 चमचा इतके जिरे छान हातावर चोळून घालणार आहे. पण जर तुम्ही उपवासात जिरे खात नसाल तर तुम्ही जिरे स्किप करू शकता. मी उपवासात जिरे खाते म्हणून मी यात जिरे घातले आहे. आणि धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीरही तुम्ही खात नसाल तर तुम्ही कोथिंबीरही स्किप करू शकता. आता यामध्ये हिरवी मिरची, मी इथे 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे इतका शेंगदाण्याचा कूट घातला आहे. शेंगदाणे मी छान भाजून त्याचा कूट केला आहे आणि तो कूट आपण यात घालून घेणार आहोत. आणि एक कच्चा बटाटा आपण यात किसून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उकडलेला बटाटाही यात घालू शकता. चवीनुसार मीठ, इथे मी सेंध मीठ वापरलं आहे. उपवासात जनरली सेंध मीठच खातात. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे मिश्रण छान मळून घेऊया, हे पीठ मळून घेऊया. आपल्याला अधिक जास्त पाणी घालायची आवश्यकता नाही आहे, कारण यात बटाटा घातल्यामुळे हा गोळा लगेच तयार होतो. इथे आता हे पीठ आपण 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. नंतर आपण आता याच्या भाकरी बनवून घेऊया. इथे मी भाकरी डायरेक्ट तव्यावरच थापून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण तवा छान तुपाने ग्रीस करून घेऊया आणि नंतर आपण तव्यावरती छान पिठाचा गोळा ठेवून ही भाकर तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही भाकर तयार करून घ्यायची आहे. जेव्हा गोळा ठेवू त्यावेळेस आपण त्यावर पाण्याचा हात लावून हा गोळा छान भाकरीच्या आकारामध्ये थापून घेऊया.
आणि ही भाकर आपण दोन्ही बाजूनी छान तूप लावून खरपूस भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भाकरी छानपैकी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण उरलेल्याही सगळ्या पिठाच्या भाकरी बनवून घेऊया. ही तयार केलेली भाकर फक्त 1 किंवा 2 भाकर जर तुम्ही सकाळी खाल्ली तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत अगदी भरल्यासारखं वाटेल. कारण मी आज सकाळी ही भाकरी खाल्ली होती, तर आता मला अजिबात भूक नाही आहे आणि ही भाकरी अगदी पौष्टिक आणि त्याचबरोबर अगदी चमचमीत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत, चटपटीत, चविष्ट आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.